देशामध्ये भाजपप्रणीत प्रतिगामी सरकार सत्तेत आल्यापासून धर्मांध शक्तींना सांप्रदायिक हल्ल्यांना चालना दिली असून समाजातील विशिष्ट घटकांना लक्ष्य करून केंद्र सरकारला अनुकूल असे कायदे लादण्याची मालिका सुरू झाली आहे. संविधानातील लोकशाही मूल्यांची पायमल्ली करून विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप महाविकास आघाडीने केला. या पार्श्वभूमीवर जनसुरक्षा विधेयकाला जनतेला असुरक्षित करणारे काळे विधेयक ठरवत ते कधीही अस्तित्वात येऊ देणार नाही असा निर्धार व्यक्त करण्यासाठी पूनम गेट येथे विधेयकाची होळी करून शासन विरोध तीव्र निषेध करण्यात आला. यामध्ये माजी आमदार आडम मास्तर, काँग्रेसचे Chetan Narote, Sushil Bandpatte, advocate N S Shaikh, Baliram Kaka Sathe, Ajay Dasari, Ashok Nimbargi, Sudhir Kharatmal यांच्यासह उबाठा गटाचे प्रताप चव्हाण, माकपचे एम एस शेख, युसुफ शेख यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विधेयकाची होळी करण्यात आली.
कामगार आत्महत्या करतोय. तरुण माणूस नोकरी मिळत नाही म्हणून तरुणांच्या आत्महत्या चालू आहे. आदिवासी लढतोय, दलित लढतोय. आज एका तासाला या ठिकाणी महिला बसलेल्या आहेत, ज्यांच्या पोटी आम्हाला जन्म देतो, या सगळ्या महिला बसलेल्या आहेत. या देशामध्ये तासाला चार बलात्कार होतात आणि तीन लोकांचं मर्डर होत. आपल्या मुलं शिकू शकत नाही. कोण गरीबाचा मुलगा चाळीस पन्नास लाख भरून मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेऊ शकते? अशी भयानक परिस्थिती. म्हणून देशाच्या पंतप्रधानांना आम्ही इशारा देतो, भारतीय जनता पक्ष आर एस एस ला आम्ही इशारा देत आहे, कितीही तुम्ही हिंदूंचं नाव घ्या, एकदा हा ज्वालामुखी स्फोट उडला श्रीलंकेची अवस्था, बांगलादेशची अवस्था आणि आज सध्या नेपाळ जळत आहे. नेपाळ मिलिटरी असताना सुद्धा मंत्री पळून चालले, त्यांच्या बायकांना जिवंत जाळू लागलेला आहे. जनता एकदा रस्त्यावर आली ती कोणाला ऐकत नसते, हे मोदी साहेबांनी लक्षात ठेवावं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.